हाय सगळ्यांना. बघा, आता माझी पूजा पण झालेली आहे. चला, तुम्हाला दाखवते. हे बघा, पूजा पण झालेली आहे माझी मस्त. आणि ते लक्ष्मीची पूजा मांडते आता. हे देवपूजा झाली आणि लक्ष्मीची पूजाची तयारी आहे चालू. आता लक्ष्मीची पूजा मांडून घेते आणि मी वाट बघत आहे साहिलची. कधी साहिल येईल, कधी नाही, त्याची वाट बघत आहे मी. आणि चला तर आता माझे सर्व कामं पण झाले आणि देवपूजा पण झाली, फक्त लक्ष्मीची पूजा राहिली. म्हटलं सांगा आता. चला तर आता पूजा झाल्यानंतर कसं लक्ष्मीला सजवलं वगैरे ते दाखवते. चला आता मला इथे माहिती नाही काय झालं तसे पोळीचा दी. हे बघा, चांगली मोठी पोळी आली आहे. कशाने आली काय मग आहे की नाही, आरचीनं सांगितलं आल्यानंतर म्हणून. चला, आता मी लक्ष्मीची पूजा मांडून घेते आता. माता उमा रमा ब्रह्मानी, तू ही है जग की माता. सूर्य चंद्रमा धावत, नारद ऋषी गाता, जय लक्ष्मी माता. दुर्गा रूप निरंजन, सुख संपत्ती दाता, मय सुख संपत्ती दाता. जो कोई तुमको धावत, जो कोई तुमको धावत, ऋषी सिद्धि पाता, जय लक्ष्मी माता. तू ही है पाताल बसंती, तू ही है. बघा, माझी लक्ष्मीची पूजा पण झालेली आहे आणि पोथी पण वाचून झाली सर्व. बघा, मस्त कशी दिसते लक्ष्मी, छान. बघा, मस्त कानातले आहे, गळ्यात मंगळसूत्र आहे, कंठीहार आहे, राणीहार काय म्हणते, गजरा वगैरे, गुलाबाचा फूल वगैरे, ओढणी वगैरे ओढली आहे. आणि ते लक्ष्मीची मूर्ती पण ठेवली आहे आणि इकडे धूप पण जाळत आहे. कशी वाटते? देवाची तर झालीच म्हणा. आणि हार बघा, किती छान वाटते मस्त देवाला हार, अति अप्रतिम मस्त मंदिराला हार.
अति सुंदर.
आणि ते लक्ष्मीची पण तुपाचा दिवा पण आहे आणि धूप पण जळत आहे. धूप नाही, ती राळच आहे, राळ लावलेली आहे याच्यामध्ये. चला चला, आता पूजा सर्व झाला. आता चला, आता जाते आरचीला घेऊन.
हम्म?
कुठे जायचं आहे, कुठे नाही तर बघा, नको जाऊ.
नको नको. तू बघ करायचं की नाही.
चला, आता ही पुस्तक वगैरे ठेवून देते आणि काय रे बाळा, काय झालं?
काही नाही, तो नाटक करतोय.
काही नाही, अशी काही साधी सिंपल पूजा राहते माझी वाली, जास्त काही करत नाही ना काही नाही, साधीच.
होय होय
कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा बरं.
होय सांगतोय.
अशी काय
देवीचे कपडे का हिरवा ठेवली?
नाही नाही तर कोणता रे हा हा नाही वाटत बघा कशी मस्त बढियापैकी.
पिंक पण आणला तर ना, खूप रेड रेडच दिसत आहे. पिंक असं लाईट ग्रीन नाही इथं
आणि हा धो हे लावते ना मी, काय म्हणते त्याला, ऊद वगैरे, त्याच्यात ते होती वाटी, ते कटोरी, ते तर जळलीच जळली त्याची, आणि दुसरा पण ऊद टाकलेला आहे ते मग. चला दिसते.
काही दिसत नसेल.
चला तर आता झालं सर्व. आता बघते आरची कुठे नेते काय नेते. <laughs> मी दूध पण मांडलेलं आहे, क्रीमवाला दूध आणलेलं होता, फुल क्रीम. हे बासुंदीसाठी दूध. आणि इकडे बघा भाजीपाला आणलेला आहे हा सकाळी. आता याला मी पूर्ण भाजीपाला अलग अलग करणार आहे. चल दूध पण ओतू जाईल. चला मी बघू भाजीपाला काय काय आणला आहे. तर भेंडी आहे, ते भेंडी अलग काढून ठेवले आहेत. तुरीचे दाणे आहेत मस्त, आणि गाजर आहे, याच्यामध्ये मिरची आहे, तुरीची शेंगा आहे, वालाची शेंगा आहे. हे बघा दिसते का तुम्हाला वालाची शेंगा? हे बघा हे वालाची शेंगा याच्यामध्ये, आणि वाटाणे हे बघा याच्यामध्ये, हे बघा हे वाटाणे पण आहे. आता याला पूर्ण आता काढावं लागेल हे भाजीपाला. मिरची पण आहे याच्यात. आणि चला आता ही भेंडी धुवून घेते आणि मी भेंडीची भाजी बनवते. आज वेळ आहे म्हणा स्वयंपाकाला, मी म्हटलं तोपर्यंत पूर्ण हे करून टाका. चला आता चाय मांडलेला आहे आणि दूध पण आहे. आणि साहिल कालपासून मागे लागलेला आहे, बासुंदी बनव बासुंदी बनव म्हणून आज मी म्हटलं चला आज पूजा पण आहे, नैवेद्याला पण होते आणि त्याला पण होते बासुंदी, म्हणून आज बासुंदी. डाळ पण टाकलेली आहे पकोड्यासाठी. साहिल भेंडी चिरत आहे, सगळेजण लागले कामात. आणि आरची इकडे
हे तर होती मिरची इतकी सारी.
भाजीपाला तेव्हा पडलेला होता तो उचललेला आहे आरचीने, आता फ्रीजमध्ये ठेवत आहे आरची. सगळेजण कामात लाग. काय झाली भेंडी? साहिलने भेंडी चिरून दिली मला. बघा किती माझे मुलं कामाचे आहेत, गुणाचे मुलं आहेत माझेवाले. छान. चला यांची भेंडी झाली चिरून. आता ही भेंडी मी भाजी बनवते याचीवाली. आरची पण कामात, साहिल पण कामात.
पाहिली ते किती चिरलेली चांगली
आणि इथे वाटाण्याची शेंगा आहे, इथे दूध आटत आहे आणि इथे वरण लावलेलं आहे.
एवढीशीच भेंडी फक्त.
हां हो होते ना तेवढी भेंडी. किती पाहिजे किती पाहिजे?
बघा मी आता पकोडे बनवणार आहे. हा बेटर तयार झाला आहे. मूंग आणि उडीद याला मस्त याच्यामध्ये मिरचीच्या पेस्ट, जिरा, मीठ, हळद टाकलेला आहे आणि याला छान मस्तपैकी फेटून पण घेतलेला आहे. आणखीन एकदा फेटणार आहे. आणि इथे तेल पण ठेवलेलं आहे गरम करायला. आणि इथे बासुंदी पण झालेली आहे. याच्यामध्ये मस्त काजू किसमिस टाकलेला आहे. मस्त बासुंदी झालेली आहे. गाडी गाडी बासुंदी आहे असे दिसते तुम्हाला पातळ, पण गाडी आहे. आणखीन थंडी झाल्यावर गाडी आहे. आणि इथे वरण पण मांडलेलं आहे गरम करायला. गरम पण उक वरण पण उकडत आहे आपल्याला. चला तोपर्यंत वरण. आणि मी आता पकोडे बनवते. आता याला फेटून घेते आणि नंतर काढते. चला आता मी दाखवते नंतर. आता बघा याला मी तसं तर फेटलं आहे, आता आणखीन याला पुन्हा फेटत आहे मी. मस्त छान असं छान फेटलेलं ना तर मस्त जा जाळीदार होते मस्त पकोडे, जाळीदार मस्त पकोडे बनते. छान फेटलं पाहिजे मस्त, हलकं हलकं हे बेटर तयार झालं पाहिजे. म्हणजे असे थोडं पातळ होते फेटल्याने. बघा आता याला फेटते. बघा बॅटर पण छान मस्त फेटून झालेला आहे आणि छान मस्तपैकी फुललेला पण आहे. आता याचे पकोडे काढून घेते. तुम्हाला तर काही दिसणार नाही कारण की पकडायला कॅमेरा पकडायला कोणी नाही, ते एक हातानेच करावं लागेल, दाखवावं लागेल. बघा याच्यामध्ये पकोडे पण टाकले आणि बघा किती मस्त असे छान असे फुललेले आहेत. आणि याला मस्त तळून घेणार आहे असं छान कुरकुरीत होतपर्यंत. चला तर याला मी आता पूर्ण कसे वाटते छान मस्त भारी दिसते आणि मस्त फुललेले पण आहेत. बघा किती मस्त फुलले आहेत. चला आता पूर्ण तळून घेते. बघा किती मस्त झालेले आहेत. आता याला मी काढून घेते. बघा हे काढले पण आहेत, किती मस्त झाले आहेत, कुरकुरीत आणि लुसलुसीत. आता दुसरा दुसरा घाणा टाकते. बघा किती मस्त छान. आरचीला तर खूपच आवडते. बघा ते वर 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 येत आहे, तरंगत आहे वर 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 वर. चला अशा प्रकारे मी वडे करते. तुम्हाला कसं वाटलं, आवडलं असेल तर लाईक सबस्क्राईब करा.
बघा, आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे, तेव्हाच झाला स्वयंपाक आणि नैवेद्य पण केलं देवाला. बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडे नैवेद्य पण झालेला आहे आणि भांडे पण घासून झाले. हे बघा, भांडे पण घासले टोपलीभर आणि गॅस पण पुसपास करून ठेवली, वट्टा पण. तर ॲक्वागार्ड भरलेला आहे, बंद करते. चला आता, आणि जेवणाला आहे वेळ. चल जेव ना बाळा तू. यांनी मस्त पकोडे केले आहेत, मस्त गरम गरम पकोडे खाल्ले दोघं बहीण भावांनी. जेवण कर म्हणते तर वेळ आहे, तर चला वेळ आहे जेवण करायला. साहिलचे पप्पा येईल तेव्हा जेवण. चला.